आजची सकाळची गडबड बघा साबुदाणा वड्याची आहे, कारण याच गेस्टनी परवा पण साबुदाणे वडे खाल्ले होते, त्यांना आवडले म्हणून त्यांनी परत मागवले. म्हणजे आता चेकआउटच्या वेळी पण त्यांना साबुदाणे वडेच पाहिजे. तर वडे बनतात, तर दही इकडे रेडी केलेले आहेत. वरती किती प्लेट पाहिजे त्यांना?
4.
4 प्लेट. वा वा वा, किती कमी पडले? 2 होतील ना तोपर्यंत हे 3 जाऊ दे.
आता होतील तोपर्यंत हे घेऊन जायचं.
ओके आणा ते. आणि आता इकडे दही वाढतो मी पटापट आणि हे आपल्याला वरती घेऊन जातो. आपले स्टाफ मेंबर आलेले आहेत, खालच्या रूममध्ये गेलेत क्लिनिंगसाठी एक, आणि एक नाश्ता घेऊन गेलेले आहेत. आलेले आहेत सर्व आपल्याकडे. ओके, तर बघा इकडे सर्व अरेंजमेंट चालू आहे. आपले जे गेस्ट खाली आलेले आहेत, लवकर आले ना, लवकर चेक इन केलं आणि आताच जस्ट चेकआउट झालं, तर त्यांच्यासाठी 2 माणसांसाठी रूम लावून दिला बघा पटकन एकदम व्यवस्थित. आता फक्त झाडू आणि लादी करायचं आपल्याला, मग आपला रेडी झाला. हे ह्याच्यात ते हे बघा, हे सर्व एक्स्ट्रा चाललं, ते एक तुमचं चाललं ना. ओके.
हे वरती नेते मी.
हां.
बघा आपलं काम काय थांबत नाही. आता मी गेस्टला घ्यायला चाललो आहे, ते आपल्या रेल्वे स्टेशनला उभे आहेत. ओके चला रेडी. ॲक्च्युली रिक्षा सेट केली होती, पण ते रिक्षावाले थोडे बिझी असल्यामुळे, नाही तर असे करत नाही, रिक्षावाले भरपूर टायमिंगवर जातात, तर बिझी असल्यामुळे आता मी जातोय पटकन घ्यायला त्यांना. आता हे गेस्ट वंदे भारतमधून आले आहेत, आपले 2 गेस्ट आहेत. म्हणून यासाठीच तर मी गाडी घेतली होती की कधी एमर्जन्सीला जावं लागलं तर मी तरी पटकन जाऊ शकतो. नाही तर आता पहिलं कसं गाडीमधून तुम्ही सर्व येता ते पहिलं तुम्ही दमलेले असता, मग अजून तो वेटिंग करून अजून मग दमायला होतं ते. हे बघा आपलं रेल्वे स्टेशन आलं. बघा नाश्ता झालं, आता गोल्ड रूमचं सर्व क्लिनिंग चालू आहे, कारण गोल्ड रूममध्ये आता आपलं चेक इन आहे. एकदम मस्त. आज 2 माणसांसाठी 2 बेड लावलेत आम्ही, आणि तुम्ही पडदे पडदे बघा. बघा गोल्ड रूममधून आलो आणि आता आपल्या गेस्टला अजून एक प्लेट पोहे पाहिजे, तर पोहे पाहिजे तर पोह्याची प्लेट लांब लचकवाली संपलेली आहे. इकडे सर्व साहित्य काढून ठेवले आणि पोहे आपल्याकडे आहेत बघा. चला पोहे आता वाढूया आणि घेऊन जाऊया. आणि इकडे सर्विंगसाठी रेडी झालेलं आहे आपलं पोहे.
तुम्ही पण व्हिडिओ बघून पिताय की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही तरी एक चांगली सवय लागू दे. जेवण आमलं बनतंय. हे नारळ पाणी तुमच्या सर्वांसाठी घ्या. कसं वाटतं झुल्यावरती बसून नारळ पाणी प्यायला? हे बघा, एवढे सर्व आणून ठेवलेत आम्ही एक्स्ट्रा. चला, आजची मी तुम्हाला गडबड दाखवतो. आज आमचे टोटल थाले आहेत गोल्डमध्ये 2, सिल्वरमध्ये 2, ट्विनमध्ये नाही, टोटल 5 थाले आहेत. 5 व्हेज थाले आहेत.
तर पाच झाली. हा,
इकडे चपात्या बनतात आहेत, इकडे ते चपात्या लाटल्या जातात आहे. आणि इथे आम्ही तुम्हाला आता फास्ट फॉरवर्डमध्ये सर्व दाखवतो थाल्या किती वाढल्या जातात. हे टेबल बरं पडतं आम्हाला 5 थाल्या वाढायला एकदम व्यवस्थित. आणि आपल्या भाज्या झालेल्या दाखवतो तुम्हाला. इकडे ही कोणती भाजी आहे? ही पोह्याची भाजी आहे.
इकडे भाजी आहे आणि खाली आहे.
हे काय आहे? हे अजून कच्चा कांदा आहे, ते आता भजी होणार आहे त्याची. हे काय आहे? ही कसली भाजी?
झाल्या.
ही वालीची शेंगाची भाजी का फरसबी?
कोणती फरसबी आणि बाकी दोन खाली आहे.
फरसबी.
भात आणि डाळ पण खाली आहे.
इकडे सॅलड कापलेला आहे. बापरे, गरम आहे.
बटाटा,
बटाट्याची भाजी, इकडे वरण.
इकडे पनीर आहे.
वरण बघा. आज पनीर आहे का? आज का बर्थडे आहे का कोणाचा? हा काजल, आज जास्त व्हेज थाली असेल का आम्ही पनीर बनवतो काल?
हो, काल काकीचा बर्थडे होऊन गेला. हो, आम्हालाच
मग सांगितलं नाही
अरे मलाच माहित नाही, मलाच माहिती नाही, तुला काय सांगणार बाबू.
आता समजला, तिला पण नाही माहिती. आम्हालाच आता समजला.
बघा, आम्हाला लेट समजलं म्हणून तुम्हाला पण लेट समजलं.
कारण का गुड्डी, मी जेवताना गुड्डी आली मला हॅपी बर्थडे करायला.
अरे तुमचा बर्थडे माहिती असता तर आपण केक नाही पापलेट कापला असता.
मग काय, मग काय.
काय काजल? आणि हा पापलेटला हलवा जोडला असता आणि अजून कापला असता तो पण.
पहिले तरी मी आणले असते काल ना, मला माहितीच नाही सांगते का, लक्षातच नाही. कशाला कोण लक्ष
जाऊ दे, नमिता काकी काय आपल्या कामात बिझी आहे, तुम्ही काय बोलायचं ते बोला.
ती मला बडबडते, बडबड करते झाली.
तर इथे बघा आपली व्हेज थाली पूर्ण रेडी आहे, ज्यामध्ये तुम्हाला मी भाजी दाखवली होती तर परत दाखवतो. फरसबीची भाजी, पनीरची भाजी, गोडी बटाट्याची भाजी, वरण भात, आमरस, सॅलड, लोणचा, त्याखाली चपाती, पापड आणि भजी. 11 आयटमची आपली ही थाली आहे. तशी आपले 5 थालीची ऑर्डर आहे. चला बघा, आपलं काम काय थांबत नाही. आता संध्याकाळची वेळ आहे, वाजले किती? 6 वाजले, 5:55. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. आपले बुब्बू बसलेले, आपली गाडी इकडे आहे आणि मम्मी वॉकिंगला गेली बघा तिकडे. आज आपले गेस्टमध्ये काय काय चेक इन आहे, आपलं गोल्डन रूम चेक इन आहे आणि ट्विन चेक इन पण सर्व फिरायला गेलेत. आता मी चाललो आहे. आपली ॲक्टिवा बघा कुठे ठेवली आहे मी.
आता मी चाललोय दूध आणायला. आणि बुबू तुला काय पाहिजे खायला? बुबू काय पाहिजे खायला?
बघा बटाटे,
बघा हे भाजी आम्ही डिलिव्हरी मागवायला लागलो तर हे नवीन प्रकारचे बटाटे पार्सल यायला लागलेत बघा.
बटाटे आले बघा.
हा बघा कोण आहे हा? आता मिकी माऊस वाटतोय हा.
हा,
Mickey Mouse,
आणि हा कोण? मिनी माऊस.
त्याला डोळे काढ, त्याला नाक काढ, कान काढ.
snowman.
मग काव्याला ते आहे नटवतील तिला.
<laughs>
डिलिव्हरीमध्ये काय प्रॉब्लेम होता त्याचा काजल सांग?
हे बघा, डिलेव्हरीमध्ये आपल्या मनासारखी आपल्याला भाजी मिळत नाही. कधी कधी सुकी असते तर कधी कधी म्हणजे ते बघून ना असं नीट टाकत ना.
हे असं असतात. हा, हे असं असतं.
असे चिपकवतात. आणि टोमॅटो कसे दिले आज?
टोमॅटो खूप पिकलेले, हे बघा.
नाही तर आपण कसे आणतो, कच्चे पिक्के आणतो ना.
हे बघा, मी असे आणते कच्चे, पण हे बघा आता किती पिकलेले आहेत. मला हे टोमॅटो 2 दिवसात संपावे लागतील आणि मी त्याला 1 किलोच सांगितलेले, त्यांनी जास्त दिले.
नाही ठीक आहे, मग काय करायचं त्याला आता केअरफुली सांगायचा की इकडे माल असा काही देऊ नको, चांगला माल दे, कारण आपल्याला homestay लागतं आणि तुमच्याकडून आम्ही दररोज नेणार आहे.
हो, पिकलेले टोमॅटो जास्त यूज नाही होणार ना पटापट.
बरोबर. आज कोणती भाजी चालू आहे तुमची?
ते बाद होणार ते. मेथी.
मेथी.
मेथी, आज मेथी आहे, पनीर आहे आणि बटाट्याचे काचऱ्या.
हां, आणि हे पनीर पण फरमाईश आहे, बटाट्याची कात्रे पण फरमाईश आहे.
हो.
बघा आज रात्रीचं तुम्हाला जेवण दाखवतो मी इथे. इथे आपली ऑर्डर आहे 2 व्हेज थाली पार्टी आहे. 2 व्हेज थाली आहे म्हणून बाकीचे जे दोघं आहेत ते दुसरा काहीतरी ऑप्शन घेऊ शकतात, म्हणजे चपाती भाजी, फक्त मोजकं चपाती भाजी भजी आणि त्यांनी सोलकढी करायला सांगितली. तर 2 ग्लास सोलकढी झालेली kajal.
हो.
ओके, आता हे थाली तुम्हाला वाढून दाखवतो बघा. 2 थाल्या आहेत आपल्या, ज्यामध्ये फक्त भाजी चपाती आणि
पनीरची भाजी, चपाती, सोलकढी आणि कांदा भजी.
कांदा भजी जरा जास्त पाहिजे, सोलकढी पण जास्त पाहिजे आणि पनीरची भाजी पण ऑब्व्हियसली जास्त द्यायला लागेल. वाटी भर नाही तर आपण प्लेटभर देणार तेवढी ती. आणि इकडे कोणती भजी होती ही?
कांदा.
कांदा भजी. बघा ही त्यांच्यासाठी स्पेशल कांदा भजी. आणि ताटामध्ये कोणती भजी आहे?
त्यांना दुपारची आवडली वाटतं म्हणून परत त्यांनी मागवली.
आणि ताटामध्ये कोणती भजी आहे?
म्हणजे हा, त्यांना ट्विनला.
व्हेज थालीमध्ये बटाटा भजी देणार आहे ना नवी, म्हणजे 2 व्हेज थाली आहेत ते.
होय हो.
मग आता त्याला देते.
चला आता मला झालेली भाजी दाखवा. बघा ते 4 गॅस एकत्र व्यवस्थित चालू. इकडे गॅस पेटलेला आहे.
हे बघा झालेली भाजी.
हो एकदम सुंदर मस्त.
प्लेट लावायची ना भाजीला.
आणि आजचे सर्व भाजी चपाती कांदा कापणं लसूण कापणं, लसूण तर नाही आहेत आमच्याकडे, महाग झालं म्हणून लसूणच नाही आणले, सर्व या वहिनीने केलेलं आहे. तिकडे आपल्या चपात्या, आमच्या इकडच्या चपात्या पण एकदम सुंदर लागतात ना, एकदम छान बनतात आणि एकदम खायला पण एकदम मस्त वाटतात. आणि गरम गरम असल्यामुळे अजून मजा येते ती चपाती खायला. तर 2 चपाती पाहिजे त्यांना. सॅलड दिलेलं आहे आपण. सोलकढी पण आपली इकडे रेडी आहे बघा. ताटातच जाऊ दे. ही एक सोलकढी ग्लास नंबर 1, सोलकढी ग्लास नंबर 2. आणि त्यासाठी लागणार आहेत आपल्याला 2 चमचे.
भाजी डिश आहे की त्यांची?
ओके, हां, भजी पण डिशमध्ये द्यायची त्यांना सेपरेटली. तर भजी पण ह्याच्यात ॲडजस्ट व्हायची आहे, तर ग्लास सरकवूया आपण. तर चपाती जरा एकावरती एक जाऊ दे, सॅलड आपण सरकवूया आणि इथे एक भजीसाठी ठेवा. सेम आपण इथे करूया, हे सरकवूया, हे सरकवूया, नाही तर इथे सरकवूया. हे चपाती आणि भजी.
वहिनी आलं लसूण पेस्ट ना फ्रीजमधून.
ओके, तर आता ताट रेडी झाल्यावर तुम्हाला कसं दिसेल बघा एकदम व्यवस्थित. आणि इकडे आपले भजी गरम गरम होतात आणि त्यासोबत त्यांना पापडसुद्धा हवा होता, दोन पापड, बरोबर.
हो, दोन पापड.
म्हणजे थाली एक एकदम फुलच वाटेल अशी थाली तुम्हाला हे नाही वाटणार, खाली नाही वाटणार बघा. बाबा एकदम छान. आजची थाली कशी व्हेज थालीच आहे, पण ती वेगळ्या प्रकारे रेडी होते. हे तुम्हाला आम्ही तेव्हाच देऊ शकतो जेव्हा आम्ही फ्री असणार.
हम्म. एवढं नाही, एवढं नाही.
आजची बुकिंग मी तुम्हाला सांगतोय एवढी जास्त नाही आहे, फक्त गोल्ड रूम बुकिंग आहे आणि ट्विन रूम बुकिंग आहे. म्हणजे आमच्यावर लोड कमी आहे म्हणून आम्ही तुम्हाला असं वेगळं देऊ शकतो, नाहीतर मग सर्वांना थाली द्यावी लागते किंवा थालीतला तुम्ही चूज करू शकता मग पाहिजे असेल तर.
हो, आणि तो मसाला दे.
चला आता ही पनीरची भाजी बघा एकदम टेम्पटिंग झालेली आहे. आपण हे जरा खाली ठेवूया आणि पनीरची भाजी बघा कशी दिसते. बापरे, चमचाच वाकडा व्हायला लागला.
तो तो त्याचाच चमचा आहे ना नॉनस्टिकला जो यूज करतो तो असाच असतो.
अच्छा, पण सर्विंगला जरा वेगळा घेऊया, नाहीतर पनीर यायचे आणि पडायचे असं व्हायचं नाही तर.
हो, गोलवाला घे.
चला आपलं पनीर बघा, पहिलं आपण पनीरच्या पोळी देऊया आणि मग आपली करी देऊया. हे का पनीर, पनीर जशी आपण चिकन पहिलं कसं देतो तसं पनीर आपण देऊया पहिलं. अरे वा छान. का वहिनी तुम्ही बनवलात काय? नाही, मॅडमनी बनवलं.
मी बनवलं हा.
बघा इकडे आपले भजी रेडी आहेत, ते आपले भजी. आणि इथे त्यांना आपली अजून एक जी भाजी बनली ती पण त्यांना हवी आहे. तिकडे आपली पालेभाजी बनलेली आहे. आणि तिसरी भाजी कोणती बनवली kajal?
वाटाणा बटाटा रस्सा भाजी.
हां काय,
हो.
ओके. तर इकडे आपली भाजी रेडी झालेली आहे, ते ठेवा मध्ये. बघा ही पण एक डिसेंट थाली वाटते. ह्याच्यामध्ये भजी आपल्याला द्यायची आहे. आपण ह्याच्यात भजी एक प्लेट दिली आहे, तर ह्याच्यात द्यायची आहे. पापड आपले बाहेर सरकार लागलेत, पापड राहू द्यायच्यात. ओके, तर थाली बघा किती सुंदर वाटते, एकदम वेगळी कॉम्बिनेशन थाली आहे ही. चला, आणि इकडे आपली भजी बनते, ही भजी रेडी झाल्यावरती आपली थाली वरती जाते, एकदम छान. आता इकडे आपली व्हेज थाली रेडी होते आणि आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला बटाट्याच्या कात्र्या हवी आहेत आपल्या गेस्टनी.
येस.
आता लक्षात आले, फाईन लास्ट मोमेंटला बनवलेत बघा इकडे.
मला
अरे वा. चला, आणि थाली झाकून ठेवली म्हणजे थंड नको व्हायला.
हो.
चला वहिनी हमला करा, हे पापड ह्याच्यावर ठेवा, ह्याच्यावर ठेवा, जाऊ दे.
काचऱ्या
चला हमला करा.
हमला.
येस, थांब आता फक्त त्याच्यावर बटाट्याचे हे जाऊ दे. येस बस. And one of my favourite recipe.
म्हणूनच त्यांनी पण मागितलं.
Yes, वा वा.
नीट व्हिडिओ बघतात.
चला, इकडे आमची व्हेज थाली गेलेली आहे.
डाळ दिलं ना?
हे सर्व ताटात जागा ना राहिली ना म्हणजे समजायचं. बघा, ताटात जागा उरली ना तर समजायचं काहीतरी राहिलं, नाहीच उरली की समजायचं फुल झालंय सर्व. फक्त विसरायला काय होतं मोस्टली पापड. सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. आता समोर वातावरण बघा किती फ्रेश वाटतंय अर्ली मॉर्निंग. आणि एवढे पण सकाळ नाही वाजले, आता वाजले सकाळचे 9. आता आपले गोल्डमध्ये पण गेस्ट आहेत, पण ते गेलेत गणपतीपुळ्याला फिरायला. ओके, लॉक आहे बघा. आता इकडे आपली ही चावी, कारण सिल्वरमध्ये आता 2 माणसं येणार आहेत. तर बेड लावले आहेत का? हो, 2 माणसं येणार आहेत, पण मी त्यांना चुकून 3 सांगितले होते म्हणून 3 लावले. तर आपल्याला हा बेड आता काढायचा आहे. अशा बेडचा हाच फायदा की आपण कधी पण बघा जागा एम्प्टी करू शकतो. बघा आता मोकळी झाली की नाही, म्हणजे 2 माणसं वावरू शकतो त्यावरती. आणि आपली बेड कधी पण अशी साईडला ठेवू शकतो आपण. बघा, सुपरविजन करणं माझं काम आहे. आणि इथे मला बेसिन जरा क्लीन करायला वाटते. सिंक कशी आपली स्टीलची आहे ना, जरा पण त्याला असं साबण बिबन लागला ना एकदम मस्त चकाचक वाटते ती. आता ह्याचं काय झालं, हे बघा, हे दिसतंय, हे ॲक्च्युली बरोबर शावर होतं असं व्यवस्थित व्हायचं, पण काय माहिती हे कुठे हरवलं किंवा कुठेतरी गेस्टनी कोणी पाडलं का समजत नाही. नाही तर वरचं तर मिळतच नाही काय. हे असे दोन ह्याच्याने येत होते. आता बघा पुसल्यानंतर बघा कशी सिंक कशी साफ झाली आहे.
तर इथे बघा, जे एक्स्ट्रा आपले सिंगल पर्सनचे जे बेडशीट ब्लँकेट सर्व होते ते मी आणले. आणि सुपरविजन म्हणजे फक्त काम बघणं नाही, कधी गरज पडली तर आपण ते क्लीन किंवा काम केलं पण पाहिजे. आता नेक्स्ट सीझनपासून मी माझ्या हाताखाली कोणाला तरी ठेवेल, पण त्या व्यक्तीला हे समजवेल की आता बघा खाली आपले स्टाफ आहेत, आता त्यांना असं नाही की त्यांना फोन करून बोलवायचं आणि वरती आपलं सिंक साफ करून घ्या असं नाही. जमलं तर आपण स्वतः लगेच पटकन करून घ्यायचं, म्हणजे त्यांचं पण काम कसं जरा हलकं होईल. पण त्यांनी वरती येणार, साफ करणार, वेळ जाणार. बघा आता मी तुम्हाला दोन व्हेज थाली, दोन व्हेज बोलतोय, दोन फिश थाली दाखवतो, पण दोन्ही थाली वेगवेगळे आहेत. जर मल्टिपल थाली ऑर्डर असेल तर अशी व्हरायटी मिळू शकते. या थालीमध्ये बघा सुरमईचा एवढा मोठा पीस आहे, त्यासोबत बांगड्याचा पीस आहे. सुरमई बांगडा थाली आपण याला म्हणू शकतो. आणि इथे आपल्याकडे पापलेट आहे आणि एक आपण सायडर डिश म्हणून टूना फिश दिलेली आहे. आणि कॉमनमध्ये कोळंबी, म्हणजे ह्याच्यात 3 प्रकार झाले आणि ह्याच्यात 3 प्रकार. तर ही आपली दोन व्हेज थाली अशी तुम्हाला मिळू शकते. ही सुरमई थाली झाली, ही पापलेट थाली झाली, अजून असते आपली हलवा थाली आणि अजून एक शेलफिश थाली.
हलवा थाली.
पण शेलफिश थाली भरपूर ऑर्डर असेल तर आम्ही आणणार. चला नेऊया वरती कव्हर अप करायला.
हलका वाला घे.
ओके चला खाली, आम्ही दोघांनी एक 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 थाली नेतो. मस्त, तुम्ही पण या असं खायला, टेम्पटिंग टेम्पटिंग. मला वाटतं पुढचा गेट बंद आहे आता. बघा
थांब मी उघडते.
ए ए बाबा मागवा.
हो.
बाबा,
<laughs> मी उघडते, थांब. जा. पाणी विचारा.
येस, शॉपिंग झाली बघा. पीठ, लसूण आणि मिरची. बघा आता मम्मीला मी माझ्या एडिटिंगच्या जागेवर बसवलं आहे आणि एडिटिंग करता करता मी काय काय खायला घेतलं दाखवतो. इकडे बघा, हे पण आम्हाला एका गेस्टनी दिलं बघा मिठाई, पण ते खोलून बघ, खोलून बघ ना, मला नको चहा.
तू चहा घेतलास ना?
हां आता हे ओपन करून बघ. नशीब मम्मी आली आणि मम्मी बोलते हे हलकं का लागतंय? त्याला हलकं नाही लागत आहे.
हा म्हणजे फोडलं काय?
मी ते करता करता थोडं थोडंसं मी खाल्लं. ते मिल्क केक दिलं या कंपनीचं आणि एकदम सुंदर आहे बघा. हे गेस्टनीच दिलं आपल्याला. असे ना 1 आणि 2 असे अजून 2, हे 3 आहेत ना, असे 5 पीस होते.
हा, अजून दोन पीस.
हां हे लास्ट टाइम ठाण्यावरून आले होते बा आपल्याला. आणि इथे बघा काय चालू आहे सर्व. हां ठाण्यावरून आले होते बा आपल्याला ती तशी आहे.
होय, ती वेगळी होती, ही दुसरी वेगळी आहे.
हां ही ती साजूक तुपातली होती, ही अशी पण, ही पण चांगली आहे, मी खाल्ली आता.
हा, ही अशीच, ही पण चांगली आहे.
ही खाऊन बघ जरासं.
हम्म.
आमच्याकडे आता खाऊ भरपूर यायला लागलंय आणि मग कसं एडिटिंग करता करता भूक लागते ना, माझ्या बाजूला असलं की मी खायला घेतो. दुसरा आयटम पण मी फोडून टाकला. हे बघ, हे दिलं होतं ना आपल्याला, कोणती फ्लेवर आहे ती?
हे पण हे खाल्लं.
ऑरेंज फ्लेवर दिली होती.
हम्म.
नाही पूर्ण नाही खाल्लं. हे बघ, हे ओपन कर, हे ओपन करून दाखव. हे पण आम्हाला सबस्क्रायबरने गिफ्ट दिलं आहे. हे बघा, हे पण गिफ्ट दिलं आज. आजचे जे गेस्ट आले ना मी, त्यांना कोल्हापूरवरून बोलले हे काय जय आंबा भडंग माहिती आहे ना, भडंग चांगली लागते खायला.
हम्म. होय. हे आहे हे पण फोडला तू?
हा थोडंसं खाल्लं मी.
हा हा.
आता काय झालं, गोड न खाणाऱ्याला पण सवय लागली आहे. तोंडाला चटक लागली ना की मग काय ऐकत नाही मग.
नाही चटक नाही, काय असतं माहिती आहे, तू इथे काम करत असतो ना, जर असं बसून बसून मग कंटाळा येतो ना, तर कायची काहीतरी इच्छा होते.
आणि दमायला होतं ना, तर कसं गोड खावं लागतं.
आणि तू बघ, तू दुपारी जेवतो, रात्री जेवतो, त्याशिवाय तू दुसरं काय खात नाही, चहा पित नाही, त्याच्यामुळे ते तुला आता असं खायला वाटतंय.
नाश्ता नाही करत मी. बरोबर बरोबर. आणि ते पण गिफ्ट आहे, ते नंतर दाखवूया का? दाखवतेस आता तू? नंतर दाखवूया काजलसोबत.
ते नंतर दाखवूया.
कसं लागतं ते? चांगलं लागतं ना खायला?
छान लागतंय, सुतरफिणीसारखं आहे ना ते.
आता सुतारपणीचा फक्त फ्लेवर आहे त्याला ऑरेंज.
हम्म.
मस्त ना?
असंच आहे. हम्म, छान आहे.
इथे बघा आपली फिश करी आणि इकडे आज सर्व मिक्स मासे आहेत, पापलेट, बांगडा, सुरमई, सुरमई, कुप्पा, हलवा. हा सर्व प्लॅटर देतो बघा मी, प्लॅटर पूर्ण. आणि बाकी इथे या साईडला सर्व व्हेज डिपार्टमेंट आहे बघा. आणि इथे आता वाढायचा कार्यक्रम सर्व सुरू आहे.
बसली.
आता वाजले किती? आता जेवण झालं, सर्वांना जेवण देऊन झालं. आता रात्रीचे वाजले 10, 10:30, 10:30 झाले.
10:30 झाले.
आणि उद्या काय आहे, उद्या ब्रेड ऑमलेट पाहिजे सकाळी.
10:30 झाले बरोबर.
त्यांनी मला सांगून ठेवलं, पण मी ब्रेड आणायला विसरलो.
सकाळी सकाळी पाहिजे.
आणि ऑमलेटसाठी अंडी पण 2 आहेत, एक्स्ट्रा लागली तर, आणि सकाळी जायला लेट होणार. तर आताच आपण आता ब्रेड ऑमलेट आणायला चाललो आहे.
जेवण झालंय आमचं.
जेवण झालं आहे.
हा, आणि आता आम्ही आणायला चाललोय. पप्पू जात होता एकटा, मी आपली चालली बरोबर, म्हटले बसून काय करणार ना.
तशी मी ॲक्टिवाच घेऊन जात होतो, पण मम्मी येते म्हणून बोललो चला कार काढूया.
हा.
चला, रात्रीची आपली शॉपिंग झाली. इकडे लादी पुसली वाटतं. काजल काकी गेली?
दूध आणि ब्रेड आणले बघा.